नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan YouTube चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावीचा मराठी हा विषय घेतलेला आहे. त्याच्यामधला एकोणीसावा हा धडा आहे मले बाजाराला जायचं बाई. तर या धड्याचा आज आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर याच्या आधीचे सुद्धा जे सगळे धडे आहेत या धड्यांचे स्वाध्याय ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन इयत्ता सहावी मराठी ही जी प्लेलिस्ट आहे याच्यामध्ये बघू शकता. चला आता आपण जास्त वेळ न घालवता लगेच स्वाध्यायाला स्टार्ट करणार आहोत. त्यामधील प्रश्न पहिला, तीन चार वाक्यात उत्तरे लिहा. ठीक आहे, तर हा आहे आपला प्रश्न पहिला. चला काय काय प्रश्न आहेत बघूयात. अ प्रश्न, बाजाराला जायचे नाही असे बाई का म्हणतात? ठीक आहे, तर याचं उत्तर, बाजारात वस्तू खरेदी केल्यावर त्या प्लास्टिकच्या पिशव्यांमधून घरी आणाव्या लागतात. वस्तू डब्यात ओतल्यावर प्लास्टिकच्या पिशव्या फेकून द्याव्या लागतात आणि त्या फेकलेल्या पिशव्या गटारांमध्ये अडकून नाला तुडुंब भरतात, म्हणून बाजाराला जायचे नाही असे बाई म्हणतात. तर हे या त्या पाठीमागचं कारण. पुढचा प्रश्न बघूयात. आ, कॅरी बॅग इतरत्र फेकून दिल्याने काय घडते? तर बघा विद्यार्थ्यांनो, याचं उत्तर, कॅरी बॅग इतरत्र फेकून दिल्याने त्या फेकलेल्या पिशव्या गटारांमध्ये अडकून नाला तुडुंब भरतात, या ठिकाणी भरतात असं आहे. जनावरे त्या पिशव्या चारा म्हणून खातात आणि मृत्युमुखी पडतात. समुद्र किनाऱ्यावरचा कासवांसारखे जलचर मरतात. शेतात पीक येत नाही आणि कॅरी बॅग पासून सजीवांना धोका आहे. तर हे याचं उत्तर आहे, कॅरी बॅग जर इतरत्र कुठेही फेकल्या तर त्यामुळे होणारा परिणाम. नेक्स्ट प्रश्न आपण बघूयात. ई, बाईच्या हरणीचे मरण का ओढवले? आणि याचं उत्तर, बाईची हरिण नाव असलेली म्हैस होती. तिने चारा समजून प्लास्टिकच्या पिशव्या चघळल्या, त्या पोटात गेल्या, म्हणून बाईंच्या हरिणीचे मरण ओढवले. तर म्हैसीचं नाव होतं हरिण. नेक्स्ट सेकंड प्रश्न, असे का घडले? तर आता यामधला प्रश्न हा अ, काळी माय ओसाड झाली. तर याचं उत्तर, नांगरलेल्या जमिनीमध्ये प्लास्टिकची जाळी अडकते, शेतात पीक येईनासे होते, म्हणून काळी माय ओसाड झाली. असे का होते हा प्रश्न आहे. त्याचं हे बरोबर उत्तर दिलेलं आहे. बघा विद्यार्थ्यांनो, अगदी व्यवस्थित उत्तरं दिलेली आहेत. प्रश्न आ, सरकारने आदेश काढून संदेश दिला, असे का? ठीक आहे, तर याचं उत्तर, प्लास्टिकच्या कॅरी बॅगमुळे जनावरांचे मरण ओढवते, शिवाय सजीवांच्या जीवाला धोका उत्पन्न होतो, म्हणून सरकारने आदेश काढून संदेश दिला.
प्रश्न ई, समुद्र किनाऱ्यावर जलचर मरून पडले असे का? तर याचं उत्तर, समुद्रातील जलचरांना पाण्यात फेकलेल्या प्लास्टिकचा विळखा बसल्याने समुद्र किनाऱ्यावर जलचर मरून पडले. नेक्स्ट आहे त्यातीलच प्रश्न ई, आई बाजारा बाई बाजाराला जायला तयार झाल्या. तर उत्तर, प्लास्टिकची पिशवी वापरायची नाही, त्याऐवजी कापडांची आणि कागदाची पिशवी वापरून पृथ्वीची काळजी घ्यायचे प्रतिज्ञापूर्वक ठरले, म्हणून बाई बाजाराला जायला तयार झाल्या. चला, हा प्रश्न पूर्ण झालेला आहे. आता प्रश्न तिसरा, कोण कोणास व का म्हणाले या प्रश्नाचं उत्तर हे प्रश्न आपण बघणार आहोत. तर यामधला हा प्रश्न अ, सांग रे बाबा सांग, मला आठवत नाय, पेपरात आलंय तरी काय? तर हे कोण कोणास म्हणाले हे आपल्याला विचारलेलं आहे. तर उत्तर बघा, असे तिसरा पहिल्याला म्हणाला, कारण सरकारने प्लास्टिक नका वापरू असा संदेश बातमीतून दिला हे पहिल्याने सांगितले, त्यावर तिसऱ्या व्यक्तीने हे वाक्य उच्चारले. चला, तर यातला आता दुसरा आ प्रश्न, प्लास्टिकची जाळी वरती आली. तर याचं उत्तर, असे बाई तिसऱ्याला म्हणाली, कारण तिसऱ्याने काळी माय ओसाड कशी होते हे बाईला विचारले, तेव्हा बाई तिसऱ्या व्यक्तीला असे म्हणाली. केव्हा म्हणाले हे सुद्धा विचारलेलं आहे, त्यामुळे ते सुद्धा आपल्याला उत्तरामध्ये द्यायचं आहे. आता पुढचा प्रश्न, प्रश्न चौथा, कोणकोणत्या प्लास्टिक वस्तूंचा पुन्हा वापर करता येईल याबाबत मित्रांशी चर्चा करा व त्याची यादी तयार करा. आता हा प्रश्न खरं तर विद्यार्थ्यांनो तुम्ही सोडवायचा आहे, परंतु तरी सुद्धा तुमच्या रेफरन्ससाठी मी उत्तर दिलेलं आहे. तर उत्तर बघा काय आहे. संपलेल्या तेलाच्या डब्याला कापून त्याचा झाड लावण्यासाठी कुंडी म्हणून वापर करता येईल, हा एक त्याचा उपयोग. दुसरा, प्लास्टिकच्या जाड पिशव्या धुवून पुन्हा पुन्हा वापराव्यात. त्यानंतर तिसरा, प्लास्टिकचे तुटलेले घमेल्यात माती भरून शोभेची झाडे लावणे. आणि चौथा, प्लास्टिकच्या दोरीचा वापर अनेकदा करता येईल. तसेच प्लास्टिकचे पाणी पिण्यासाठी वापरण्यात येणारे जाड ग्लास, त्याचा सुद्धा काहीतरी आपल्याला वापर करता येतो. तर अशा प्रकारे प्लास्टिकच्या वस्तूंचा पुन्हा वापर करता आपल्याला येतो. तुम्हाला सुद्धा यामध्ये अजून काही सुचत असेल तर ते सुद्धा तुम्ही उत्तरामध्ये ऍड करू शकता. आता प्रश्न पुढचा, प्रश्न पाचवा, तुम्ही किराणा दुकानात गेले असताना कापडी पिशवी घेऊन न येणाऱ्या काकांनी दुकानदाराला प्लास्टिकची पिशवी मागितल्यानंतर तुम्ही काका व दुकानदार यांच्यातील संवाद लिहा. तर हा खूप इंटरेस्टिंग प्रश्न आहे. चला आपण आता हा याचं उत्तर बघणार आहोत. तुम्ही आणि तो दुकानदार जो आहे तो आणि जो कापडी पिशवी घेऊन न प्लास घेऊन न आलेला काका एक आहे आणि प्लास्टिकची पिशवी मागत आहे. तर याच्या या सगळ्यांच्या मधला आपल्याला काय करायचं आहे, संवाद लिहायचा आहे. तर चला, तर दुकानदार पहिल्यांदा काकांना काय म्हणतो, अहो रामू काका, तुमचा सगळा जिन्नस तयार आहे, जिन्नस भरायला पिशवी द्या. म्हणजेच तुमचे सगळे साहित्य जे तुम्ही सांगितले होते ते सगळे काढलेले आहे, फक्त भरायला ती पिशवी द्या. तर काका ते त्या दुकानदाराला काय म्हणतात, अहो मी पिशवी आणली नाही, तुम्ही तुमच्याकडे असणारी एखादी प्लास्टिकची पिशवी मला विकत द्या आणि त्यात हा सगळा जिन्नस किंवा तुम्ही या ठिकाणी सामान असं सुद्धा म्हणू शकता. ठीक आहे, सामान भरा. तर तिथे मी होतोच असं आपल्याला कन्सिडर करायचं आहे. दुकानदाराला काय म्हटलं, अहो काका काय करताय तुम्ही, त्यांनी तुमच्याकडे प्लास्टिकची पिशवी मागितली आणि तुम्ही ती लगेच देताय. दुकानदार म्हणतो, का रे मुला काय झाले? मी म्हटले, अहो तुम्हाला माहीत नाही का, सध्या प्लास्टिक पिशवी वापरावर सरकारने बंदी आणली आहे. तर ते काका काय म्हणतात, पण अरे मला समजत नाही की प्लास्टिक पिशव्या वापरावर बंदी का आणली, माणसं बाजारातून घरी सामान कसं काय घेऊन जाणार, हे ते काका म्हणतात. त्यावर आपलं काय असणार आहे, अहो काका प्लास्टिक पिशव्या वापरून फेकून दिल्याने त्या पिशव्यांचे विघटन होत नाहीत, म्हणजे त्या कुजत वगैरे नाहीत, विघटन होत नाही, त्या जशाच्या तशा बऱ्याच वर्षापर्यंत राहतात, त्या पर्यावरणात वर्षानुवर्ष तशाच टिकून राहतात. कधी कधी या पिशव्या गटारात अडकून पडल्याने गटारे तुंबतात, रोगराई पसरते. जर प्राण्यांनी या पिशव्या खाल्ल्या तर त्यांच्यावर मृत्यू ओढवू शकतो किंवा ते मृत्युमुखी पडतात. आणि राहिला प्रश्न आता सामान घरी घेऊन जायचा, तर घरातून येताना कापडी पिशवीचा वापर करावा किंवा कापडी पिशवी तुम्ही दुकानातून विकत घेऊ शकता. तर त्यांनी त्याच्यावरती उपाय सुद्धा सांगितलेला आहे. त्यानंतर दुकानदार काय म्हणतो ते बघा, अरे मुला मला तुझे म्हणणे पटले आहे. अहो रामू काका तुम्हाला मी कापडाचीच पिशवी विकत देतो असं तो दुकानदार म्हणतो. तर काका काय म्हणतात, हो चालेल, आजपासून मीही प्लास्टिकच्या पिशव्या वापरणार नाही. आणि दुकानदार त्याच्यावर काय म्हणतो, हो आणि मीही कोणाला प्लास्टिक पिशव्या विकणार नाही. तर असा हा छानपैकी संवाद तयार केलेला आहे, अगदी व्यवस्थित आहे.
बघा, तुम्ही पॉज करून हा अगदी व्यवस्थित लिहून घ्यायचा आहे. चला आता यानंतरचा पुढचा सहावा प्रश्न काय आहे बघा. ओला कचरा व सुका कचरा यामध्ये कोणकोणत्या वस्तूंचा समावेश होतो याबाबत मित्रांशी चर्चा करा व त्यांची यादी तयार करा. तर हा सुद्धा मित्रांशी चर्चा करून सोडवला सांगितलेला प्रश्न आहे, बट don't वरी, बघूयात आपण याचं उत्तर. ओला कचरा म्हणजे कोणता? भाज्यांचे देठ, फळांच्या ज्या साली, उरलेले जे आपलं खरकट अन्न असतं त्याला उरलेले जेवण किंवा ओला पालापाचोळा आणि खराब झालेल्या भाज्या ज्या की सुकलेल्या किंवा खराब झालेल्या भाज्या असतात त्या. त्यानंतर सुका कचरा म्हणजे काय बघा, कागदाचे तुकडे, टाकाऊ वस्तू, तसेच काही प्लास्टिकच्या वस्तू, झाडाची सुकी जी पाने असतात ती आणि प्लास्टिकच्या पिशव्या. तर हा आहे सगळा सुका कचरा. ठीक आहे. आता प्रश्न सातवा, प्लास्टिक पिशव्यांचा वापर बंद केल्याने कोणकोणते फायदे होतील याची कल्पना करा व लिहा. चला, हा प्रश्न सुद्धा महत्वाचा आहे, मी ते इम्पॉर्टंट मार्क करते. तर याचं उत्तर, प्लास्टिक पिशव्यांचा वापर बंद केल्याने पुढील फायदे होतील. अगदी व्यवस्थित मुद्दे वाईज आपण लिहूयात. जमिनी सुपीकता बिघडणार नाही, म्हणजे जमिनीची सुपीकता बिघडणार नाही. पावसाळ्यात गटारे तुंबून पाणी रस्त्यावर येणार नाही. प्लास्टिक खाऊन प्राण्यांचे मृत्यू होणार नाहीत. त्याचबरोबर रोगराई पसरणार नाही. समुद्रातील जे जलचर आहेत त्यांचे जीव धोक्यात येणार नाहीत. त्याचबरोबर मृदा म्हणजे जी आपली माती आहे ती माती प्रदूषित होणार नाही आणि प्लास्टिकच्या पिशव्या जाळल्यामुळे जो वायू प्रदूषण होते ते थांबेल. कारण प्लास्टिक जाळल्यानंतर त्यातून जो धूर बाहेर पडतो, जो वायू बाहेर पडतो तो आरोग्यासही हानिकारक असतो. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला थांबवता येतील जेव्हा आपण प्लास्टिक पिशव्यांचा वापर बंद करेल. चला, याचं उत्तर अगदी व्यवस्थित बघितलं. नेक्स्ट आता बघूयात आठवा प्रश्न, शाळा शाळांमधून प्लास्टिक कचरा मुक्त अभियान हा उपक्रम राबवला गेला. प्लास्टिकचा कचरा गोळा करताना तुम्ही कोणकोणत्या वस्तू उचलल्या ते लिहा. म्हणजे आता शाळांमधून एखाद्या टेकडीवरती किंवा एखाद्या किल्ल्यावरती, एखादी जे काही तुमच्या जवळपासचा कुठला एरिया आहे तिथे <clears throat> हा अशा प्रकारचा उपक्रम राबवला गेला जातो. तर तिथे गेल्यानंतर तुम्ही कुठल्या कुठल्या प्लास्टिकचा वस्तू किंवा कचरा हा तुम्ही गोळा केलात हे लिहायचं आहे. तर त्यामध्ये काय काय असू शकतं, तर कागदाच्या पिशव्या, प्लास्टिकच्या आपल्या ज्या मिनरल बॉटल्सच्या बॉटल बॉटल असतात त्या बॉटल, त्याचबरोबर खाऊ प्लास्टिकचे कागद, वेफर्सचे वगैरे, खराब झालेली प्लास्टिकची खेळणी असतात, तसेच प्लास्टिकच्या दोऱ्या आणि प्लास्टिकच्या काही खराब झालेल्या वस्तू असतात, या सगळ्या आपण उचलल्या असं या ठिकाणी उत्तरामध्ये लिहायचं आहे.
चला तर विद्यार्थ्यांनो, हा होता आपल्या या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, खाली जो बेल आयकॉन दिलेला आहे त्याच्यावरती बटन प्रेस करा, जेणेकरून इथून पुढचे सगळे व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करीन तेव्हा त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि हो, काही डाऊट वाटला लगेच कमेंट करून विचारा. Thank you, bye bye.